लातूर जिल्ह्यासाठी विकासाचा भरीव आराखडा. जिल्हा नियोजन समिती बैठकीत 2025-26 खर्चास 2026-27 नियतव्ययास मान्यता. नमस्कार, आपण पाहत आहात Republic Maharashtra News live. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सार्वजनिक बांधकाम मंत्री, सार्वजनिक उपक्रम वगळून, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, लातूर जिल्ह्याचे जिल्हा नियोजन समितीची बैठक आज दिनांक 11/2/2026 रोजी माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंहराजे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत उपस्थित सर्व मान्यवर आणि कार्यान्वयीन यंत्रणा यांचे स्वागत करून सभागृहाच्या मान्यतेसाठी विषय प्रस्तावित करण्यात आले. यामध्ये पाठीमागे दिनांक 17/9/2025 रोजी झालेल्या जिल्हा नियोजन समिती बैठकीचे इतिवृत्त आणि इतिवृत्तातील उपस्थित मुद्द्यांच्या अनुषंगाने केलेल्या कार्यवाहीचा अनुपालन अहवाल या बैठकीमध्ये मान्यतेसाठी सादर करण्यात आला. त्यास सभागृहाने मान्यता दिली. जिल्हा नियोजन समितीच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला. सन 2025-26मध्ये सर्वसाधारणसाठी रुपये 449 कोटी जिल्हा वार्षिक योजना सन 2025-26 माहे जानेवारी 2026 अखेर खर्चाचा अहवाल सविस्तर सादरीकरणाद्वारे नियतव्यय मंजूर असून रुपये 357 कोटी 92 लाख रुपयांच्या कामांना प्रशासकीय मंजुरी देण्यात आलेली आहे. नवीन कामांसाठी आणि दायित्वातील अपूर्ण कामे पूर्ण झाल्याने त्यांची देयके अदा करण्यासाठी असा एकूण 192 कोटी 58 लाख निधी वितरित करण्यात आला आहे. रुपये 168 कोटी 3 लाख निधी खर्च झाला आहे. अनुसूचित जाती घटक कार्यक्रमासाठी 12 कोटी 5 लाख नियतव्यय मंजूर असून 118 कोटी 17 लाखांच्या कामांना प्रशासकीय मंजुरी देण्यात आलेली आहे. या कामांपोटी एकूण 72 कोटी 49 लाख निधी वितरित करण्यात आला असून 69 कोटी 50 लाख निधी खर्च झाला आहे. तसेच आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजनेसाठी 3 कोटी 23 लाख नियतव्यय मंजूर असून 2 कोटी 99 लाखच्या कामांना प्रशासकीय मंजुरी देण्यात आलेली आहे. या कामांपोटी एकूण 1 कोटी 94 लाख निधी वितरित करण्यात आलेला असून 1 कोटी 28 लाख निधी खर्च झाला आहे. अशा प्रकारे जिल्ह्यातील सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने चालू आर्थिक वर्षातील झालेल्या खर्चास जिल्हा नियोजन समितीने सर्वानुमते मान्यता दिली. तसेच जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन 2025-26 अंतर्गत बचतीद्वारे रुपये 18 कोटी 69 लाख शिल्लक निधीतून पुनर्विनियोजनाद्वारे प्रामुख्याने मुलींसाठी शौचालय, शेतकरी डीपी आणि स्मशानभूमीसाठी निधी वळती करण्यास सभागृहाने मान्यता दिली.
जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन 2026-27 करिता शासनाकडून रुपये 383 कोटी 31 लाखांची किमान नियतव्यय मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. प्रारूप आराखडा तयार करताना विविध योजनांचा राखीव निधी, जिल्हा विकास आराखड्यासाठी 25% निधीची तरतूद, तसेच नाविन्यपूर्ण योजना आणि इतर नियोजन 5% वगळता उर्वरित निधींपैकी किमान 2.5% नियतव्यय गाभा क्षेत्रासाठी तर कमाल सव्वा नियतव्यय बिगर गाभा क्षेत्रासाठी ठेवण्यात आलेला आहे. अनुसूचित जाती घटक कार्यक्रमकरिता 125 कोटी आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील उपयोजनेसाठी रुपये 3 कोटी 23 लाखांची किमान नियतव्यय मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. यास अनुसरून जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत अंमलबजावणी यंत्रणांकडून 176 रुपी रिपीट. यास अनुसरून जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत अंमलबजावणी यंत्रणांकडून 1760 कोटी 6 लाख यांची मागणी करण्यात आलेली असून कमाल नियतव्यय मर्यादा 383 कोटी 31 लाखच्या मर्यादित आराखडा तयार करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले रस्ते, अंगणवाडी शाळा इत्यादींच्या अनुषंगाने तसेच जिल्ह्यास आवश्यक असलेल्या ग्रामविकास, वने, पशुसंवर्धन, ऊर्जा विकास, वैद्यकीय शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य, लघु पाटबंधारे, सामान्य शिक्षण, नगरविकास, पर्यटन, यात्रास्थळ इत्यादी प्रमुख क्षेत्रांकरिता शासन स्तरावर रुपये 216 कोटी 69 लाख यांची वाढीव मागणी राज्यस्तरीय बैठकीत करण्यात येणार आहे. त्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सर्वानुमते मान्यता देण्यात आली. Republic Maharashtra News Live, Latur. Repeat. Republic Maharashtra News Live, Latur. असेच आमचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.